मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. तर आता इकडं जो धैर्य आहे तो रूममध्ये बसलेला असतो आणि तो म्हणत असतो की नाही तेव्हा ही सावी किती चक्कर मारते ना माझ्या रूममध्ये, किती वेळेस येते, आज काय झालं हिला काय माहिती, मला विचारलं पण नाही काय हवं आहे काय नको आहे ते, असं तो बोलतो. आणि आता लगेच तो मग विचार करत असतो की मी जाऊन बघू का सावी कुठं गेली आहे ते, आणि तो खाली जायला निघतो. तर इकडं आता जी सावी आहे तिथे ती स्वयंपाकघरामध्ये आवरत असते काम. तेवढ्या तिला अंगदचा कॉल येतो. अंगद म्हणतो की सावी मॅडम तुम्हाला अर्जंट मला भेटायला यावं लागेल. तर सावी म्हणते की ठीक आहे, काळजी करू नका, आलेच मी. तर इकडं आता तेवढा दामिनी येते. दामिनी म्हणते की काय गं कुठं चालली आहेस? तर आता सावी म्हणते की दामिनी मॅडम मला एक अर्जंट काम होतं, जाऊ का मी? तर आता दामिनी म्हणते की हे बघ घरात हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि तरी पण तुला जर जायचं असेल ना तर तू जा, पण हे बघ माझ्या धैर्याचं कशामध्ये माझ्या धैर्याला गुंतवू नकोस आणि माझ्या धैर्याचं नाव घेऊ नकोस मध्येच काही झालं तर, असं म्हणते. आणि आता सावीला म्हणते जा तू चल इथून, आणि सावीला ती काढून देते. आता सावी पण तिथून जाते. तर आता इकडं जो धैर्य आहे तो सावीला बघण्यासाठी खाली येतो. तेवढ्यात तो बघतो सावी बाहेर चालली आहे. त्याला हे सगळं बघून सावीचा खूप राग येतो. तो म्हणतो की सावी अशी मला सोडून मला न विचारता का चालली असेल बरं बाहेर, असं म्हणत असतो. पण सावी तेवढ्या तिथून निघून जाते. आणि इकडं आता सावी हॉटेलमध्ये येते आणि आता लगेच जो अंगद आहे तो म्हणतो की आत्ता थोड्या वेळात तेवढ्यात तो ती जाते, तेवढ्यात तिला येऊन एक तो वेटर धडकतो आणि सावीच्या साडीवरती ज्यूस सांडतो. ज्यूस सांडल्यामुळं आता सावी म्हणते की बघून चालत जा ना, असं काय चालताय तुम्ही? तेवढ्या तिथे अंगद येतो आणि अंगद त्या वेटरला बोलतो आणि म्हणतो की तुमच्यासाठी रूम बुक केली आहे, 206 नंबरवर जा. तर आता सावी तिथून जाते, ती त्या रूममध्ये येते, 206 नंबरच्या रूममध्ये येते आणि आता रूममध्ये आल्यावर ती बघत राहते, इकडे तिकडे बघते. तर आता तिला तिथे ती वॉशरूममध्ये जाते. वॉशरूममध्ये गेल्यावर फ्रेश होत असते. तेवढा तो अंगद असतो तो तिथे येतो आणि तो सावीकडे वाईट नजरेने तिथं बघत राहतो. आणि आता जी सावी आहे ती फ्रेश होऊन बाहेर यायला लागते. तेवढ्यात अंगद आता बाहेरून रूमचा दरवाजा लावून घेतो आणि आता जी सावी आहे ती आतमध्ये कोंडलं जाते. आणि आता सावी खूप मोठे मोठे ओरडते, मला कुणीतरी वाचवा, दरवाजा उघडा कुणीतरी. ती खिडकीतून आवाज देते, वाचवा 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 आवाज देत असे जोरजोरात, पण कुणीच आवाज देत नाही. तर इकडं जो धैर्य आहे त्याला टेन्शन आलेलं असतं, सावी कुठं गेली असेल. तेवढ्यात आता त्याच्या मनामध्ये घाबरल्यासारखं होतं. तो म्हणतो की सावी काहीतरी अडचणीमध्ये आहे, माझ्या मनाला कळतंय सावीवर काहीतरी अडचण आली आहे असं म्हणतो. आता बघूया पुढील भागामध्ये आता जो धैर्य आहे तो जाईल का सावीला वाचवायला, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.